भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत हा नैसर्गिक साधन संपत्ती आणि गणित समृद्ध देश आहे. माती ही माळा हिमा आहे. सागराच्या लाटा लोळंगत आहेत. आपल्या देशातून गंगा, गोदावरी, ब्रह्मपुत्रांसारख्या रक्तवाहिन्या वाहत आहेत. निर्जीव पक्षी आकाशी भरारी घेत आहेत. सैनिक आणि जवान डोळ्यात तेल घालून देशाची सीमा रक्षण करत आहेत. किसान लोकराजा बनला आहे. आपल्या देशाला शिमला, कुलू, मनाली, उठणी यांसारखी पर्यटन स्थळे लाभली आहेत. एकूणच आपला भारत देश सुजलाम सुफलाम आहे. आपल्या देशाला पौराख्यानी आणि इतिहास संस्कृतीचा वारसा लाभला आहे. अनेक जाती धर्मांची लोक, भाषांची लोक इथे गुण्या गोविंदाने एकत्र राहत आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत कबीर यांसारख्या थोर संतांची भूमी असलेल्या आपल्या देशाची संस्कृती आज जागतिक पातळीवर एक सर्वोत्कृष्ट संस्कृती मानली जाते. भारत एकाच वेळी अध्यात्मक आणि विज्ञानातही अग्रेसर होत आहे आणि ते प्रकार भारताने जागतिक दर्जाची कामगिरी केली आहे. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवात गेली सत्याहत्तर वर्ष साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती या क्षेत्रात नामवंत लेखकांनी त्यांचा अमृत ठसा उमटवला आहे. असे असले तरी एकीकडे प्रगती होत आहे आणि दुसरीकडे मात्र अनेक गोष्टी आपल्याला वेदना देत आहे. स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी आपले बलिदान दिले. स्वातंत्र्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य खर्च केले. स्वातंत्र्यासाठी रक्ताचा सडा सांडला, पण आम्ही मात्र रक्ताचा घाऊक बाजार मांडला, असे कधी कधीही उगाचच वाटते. आज चीन, पाकिस्तान सारख्या परकीय शक्ती सीमेवर आक्रमणाच्या तयारीत असतात. देशामध्ये दहशतवादी हल्ले होतात. उरी, पुलवामासारख्या रक्तळलेल्या आठवणी आपल्याला दुःख देतात. शेतातील शेतकऱ्यांना स्वतःच्या हक्कासाठी आंदोलनं करावी लागतात. गरिबांना एकेवेळचे जेवण सुद्धा मिळत नाही. धर्माच्या नावावरून जातीय दंगले होतात तेव्हा भारत मातेच्या हृदयाचे शेकडो तुकडे होतात तेव्हा भारत मातेच्या हृदयाचे शेकडो तुकडे होतात. एकाच आईचे लेक एकमेकांच्या रक्तासाठी तहानलेले तर त्या आईची काय अवस्था होत असेल? त्या साऱ्या आक्रमणामध्ये अतिशय सामान्य माणूस भरडला जातो. जळणारी झोपडी आणि क जळणारी झोपडी आणि करपणारे रक्त हे भारतीयांचेच रक्त आहे, हे आपण का विसरतोय हा खरा प्रश्न आहे. भ्रष्टाचार रूपी यंत्रणेमुळे मोठी व्यवस्था पोखरली जाते. रोज मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली अटक होते. आप ज्यांच्या हाती आपण देशाची प्रशासना सोपवली तेच भ्रष्टाचाराने बनवटलेले पाहून असंख्य वेदना होतात. तुरुंगातून निघालेले तुरुंगातून निघालेले गुन्हेगार दरवर्षी मोठमोठ्या निवडणुका जिंकतात. दरवर्षी मोठमोठे घोटाळे उघडकीस येतात. सामान्य माणसाच्या हक्काची भाकरी गिळंकृत करणारी मंडळी त्या देशाची मारेकरी आहेत. सत्यमेव जयते ही ब्रीद वाक्य आपल्या देशाची शान आहे. परंतु.